चला प्लीज चेतन, नावं सांगायचे प्लीज. आंबेकर संघाचे चेतन, तुला टेल्समॅन म्हणाले चेतन, थोडं सहकार्य करायचं आहे.
चेतन, नावं सांग ना बाळा.
मॅचला करूया सुरुवात. दोन्ही टीम्स एक एक मॅच जिंकून आलेत. मॅचला करूया सुरुवात, देऊया शुभेच्छा. एका साईडला टीम पाहतो वरणेवाडी संघ, दुसऱ्या साईडला आंबेघर संघ. मॅचला करूया सुरुवात. पहिला मॅच, पंचायत ग्रीन सिग्नल. विशाल वरंडे ऑन गोलंदाजी ट्रॅक. हो, पहिला चेंडू फटका फसला जातो. विशाल वरंडे चेंडू खाली आणि पकडली जाते झेल. फलंदाज ढकच्या स्वरूपात लागतो. धक्का क्रमांक 1. फलंदाज पाहतो आपण विशालला. धक्का क्रमांक 1, पहिल्या चेंडूवरती विकेटचं पतन. फलंदाज विशाल बॅक टू the dugout. दोन्ही संघ एक मॅच जिंकून आले. जो संघ यांच्यामध्ये जिंकेल तो संघ जाईल सरळ सेमीफायनलमध्ये फाईट करण्यासाठी लालवाडी संघासोबत. नो डाऊट लालवाडी संघ जाऊन पोहोचला सेमीफायनलसाठी. महत्वाची मॅच ती असेल. जर इथे वरंडेवाडी जिंकला तर लालवाडी आणि वरंडेवाडीची मॅच पाहायला मजा येईल. जर इथे आंबेकर संघाने बाजी मारली ती देखील मॅच पाहायला मजा येईल. मॅच मध्ये जाऊया. महत्वाची मॅच, एक चांगली स्पर्धा पाहतोय. चला प्लीज थोडं स्पीडअप करा.
संदीप, संदीप गेला ना? संदीपच पाहतो. हां काय? हां, संदीप.
मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय संदीपला. पहिल्या चेंडूत आली विकेट. त्याच्यानंतर संदीप आला मैदानाच्या आतमध्ये विशालच्या समोर. पॉवरप्लेचं षटक, महत्वाची मॅच. दुसरा चेंडू, पुन्हा एकदा गोलंदाज तयार. हो, या एका वेगाने टाकला होता, थोडंसं ऑफस्टिक जास्त पकडली. पंच आपल्याला आहेत. Yes, it is a white ball. व्हाईटने संघाचा अकाउंट ओपन झाले. संघाचा श्री गणेशा झालाय आणि एक धाव येते. एक चेंडू एक धाव. सायकलला फलंदाज संधी, बॅटिंग करावी लागेल. बॅट स्विंग केली जाते. पापणी फडफडते की फडफडते, चेंडू निघून जातोय डॉट चेंडूसाठी. विशाल वरंडे, morna एक्सप्रेस का नाव दिले? आज वरच्या लेवलच्या टुर्नामेंट खेळला जातात या खेळाडू करून. तोच विशाल वरंडे पाहतो आपण. फुल टॉस, बीमर दिला जाईल का? पंच पाहतात. यस, पंचाने दिला हा चेंडू बीमर आणि तोपर्यंत तिथे पूर्ण पळून केला जातोय. धावा तब्बल 2. पंच आपले वयात आणि पंचाने दिला हा चेंडू बीमर. यस, उघडा डोळे पहा नीट. पुढचा चेंडू असेल free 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 hit. आताचा धावा 3 आणि धावफलक जाऊन पोहोचले 4च्या घरात. हो, फ्री हिटचा चेंडू होता, वेगाने टाकला. ताकदीचा वापर, वेगाचा बादशाह, वेगाने टाकला. यष्टीरक्षण देखील चाका सिक्स झाला आणि येतोय डॉट बॉल. फ्री हिटचा समाचार एवढा घेता आला नाही. त्याच्यानंतर डॉट चेंडू आलाय. चेंडू झाले 3.
तीनच बॉल ना? हां, इथं तीनच बॉल.
एक एक हा.
फक्त सिंगल एक, एका धावेने धावफलक पुढे ढकलतोय, जाऊन पोहोचतोय 5च्या घरात. महत्वाचे 3 चेंडू, पॉवरप्लेचं षटक पाहतोय विशाल वरंडे morna एक्सप्रेस. हो यावेळी बॅट उडते की उडते, चेंडू निघून जातोय डॉट चेंडू. बॅक टू बॅक डॉट चेंडूची सांगता पाहतोय आपण. खरंच कौतुक करावं लागेल या गोलंदाजाचं. 2 टू गो, महत्वाचे 2 चेंडू.
नाही जेवतो आहे तो निलेश, निलेश आहे तो. हां निलेश आहे, ठीक आहे. हां ठीक आहे, या या. नो नो, हां या या, चला.
पाचवा चेंडू एक येतो डॉट. 1 टू गो. शेवटच्या चेंडूचा खेळ बाकी असेल. धावा झाले 5. महत्वाचा एक चेंडू येईल का चौकार षटकार? ओहो, यावेळी देखील अंगावरती टाकला होता. शेवटचा चेंडू देखील येतो. या सिटीचा डॉट बॉल. पहिल्या षटकाची होते समाप्ती. टाटा बाय बायचा इशारा आणि पहिल्या षटकामध्ये धावा लागल्या जात आहेत 5. 5 धावा, धक्का लागला जातो एक. स्कोर 1-5. एक चांगली स्पर्धा पाहिली जाते, ब्रँड स्पर्धा पाहतोय आपण, नंबर स्पर्धा. नक्कीच आयोजन आपण कमिटी पाहतोय, खरंच कौतुक करावं लागेल. चॉकलेट बॉय आपण पाहतोय अनिल दादा, अनिल शेठ सावंत दादा असतील, चेतन दादा असेल, दत्ता दादा असेल, संदीप शेठ असतील, बबन दादा असतील, सुनील भाऊ असतील, राकेश भाऊ इंगळे असतील, नरेश भाऊ शेलार असतील, पिंट्या दादा असेल. खरंच खूप कौतुक करावं लागेल या संपूर्ण आयोजन कमिटीचं. तो पाहता पाहता इकडे आले जाते एक सिंगल धाव. ओव्हर क्रमांक 1 मध्ये विनायक आलाय. विनायकला पाहतो ओव्हर क्रमांक 2 मध्ये एक सिंगल. धावा झालेत 6. एक चेंडू 6 धावा. सगळ्याला फलंदाज. ओहो, बॅट स्विंग केली जाते आणि पुन्हा एकदा येतो डॉट चेंडू. आज वरंडेवाडी टीम बॅटिंग अटॅक तगडा राहिला जातोय. पहिला षटक विशालचं तगडं पाडतोय, त्यानंतर विनायक येतोय. विनायक देखील चांगली गोलंदाजी करतोय.
हां बरं.
हो, यावेळी स्लोवर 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 टप्पा खेचला होता, टप्पा खेचला आणि फसला. बॅट्समन देखील फसला आणि विकेट किपर देखील फसला जातोय. तिथे येते एक सिंगल, एक बायची धाव. एका धावेने धावफलक जाऊन पोहोचते 7च्या घरात. सेकंडला फलंदाज आपण पाहतोय किरणला,
कोण आहेत करणला?
करणला पाहतोय. 3 चेंडूचा खेळ झालाय, महत्वाचे 3 चेंडू विनायकचे. ओहो, या वेबसाईटला एक्स्ट्रा कव्हर the bounce. चेंडू खेळून काढलाय. 1 bounce, 2 bounce, 3 bounce gather केला जातोय. तो बरोबर वेगाने 2 धावा पूर्ण केला जात आहेत. चिताईच्या चपाईने धावला जातोय हा दोन्ही बॅटर. 2 ने धावफलक पुढे ढकलतोय, जाऊन पोहोचतोय 8 9, 9 धावा. चेंडू झाले 4, 2 टू गो. महत्वाचे 2 चेंडू.
टोटल.
पाचवा चेंडू देखील येतो डॉट. आता देखील फलंदाजाच्या पायामध्ये ठोकल्या जात आहेत बेड्या. आता काय होतंय आणि काय घडतंय? फलंदाज दोन्ही देखील उभे राहिले जात आहेत जाग्यावरती. पायामध्ये बेड्या ठोकल्या जातोय, फलंदाजाला शांत केलं जातं विनायक कडून. धावा झाल्या फक्त सिंगल डिजिट 9 धावा. महत्वाचा एक चेंडू, 1 टू गो. ओहो, या वेळेला बॅटची कडा चिकी आहेस, तूने सुना मैंने भी सुना. बॅटची चिकी आहेस आणि फलंदाज पाहतो आपण करणला जावं लागेल डग आउटच्या रस्त्याने. बॅक टू बॅक फलंदाज करण. ओव्हर क्रमांक 2 मध्ये लागतो दुसरा धक्का आणि दुसऱ्या ओव्हरला होते समाप्ती. टाटा बाय बायचा इशारा आणि धावा झाला फक्त सिंगल 9. चला लगेच नवीन बॅट्समॅन फलंदाजी प्लीज थोडं स्पीडअप करा मित्रांनो. नक्कीच ही आपल्याला जर्सी कुठेतरी ओळखीची पाहायला मिळते. Thank you so much. पाहूया 7 चेंडूचा खेळ बाकी असेल. धावा झालेत फक्त सिंगल 9. चला प्लीज दीपक थोडं स्पीडअप करा लगेच. गोलंदाजी प्लीज. वेगाचा बादशाह दीपक पाहतोय. दीपक गोलंदाजी ट्राय करतोय ओव्हर क्रमांक 3 मध्ये. स्वतःच्या फळातून पहिलं षटक पाहतोय दीपकचं. बॅटिंग करावी लागेल. याच्यानंतर मॅच महत्वाची असेल. जो संघ जिंकेल तो जाईल बक्षीस पात्रामध्ये. ट्रॉफीला जो संघ टच करेल, कोणता संघ असेल तो. लालवाडी संघ रेडी पाहतोय, लालवाडी संघ वाट पाहतोय, कोणता संघ आमच्यासोबत दोन हात करण्यासाठी येतोय. ओहो, संदीपसाठी पहिला चेंडू कुठेतरी एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून खेळायचा होता. येतोय सिटीचा डॉट बॉल. आज वडवाडी संघाचा डॉट बॉलचा सांगता जास्त झाला असेल. डॉट बॉल सगळ्यात जास्त टाकले असेल ती टीम मध्ये पाहतोय वडवाडी टीम जास्त डॉट बॉल पाहतो या टीम कडून. सेकंडला फलंदाज संदीपला पाहतोय. पुढचा चेंडू दीपकचा. यावेळी देखील एक्स्ट्रा कव्हरला खेळायचा होता. इनसाइड आउट फटका खेळून काढायचा होता. ऑफ साईडला फटका खेळायचा होता. बॅक टू बॅक दोन चेंडू डॉट येत आहेत. असा चेंडू बॅटवरती येणार नाही. थोडंसं आडवं तिडवं खेळावं लागेल. लेग साईडला बॅट स्विंग करावी लागेल. महत्वाचे 4 चेंडू.
बोला ना अनिल शेठ. आहे असेल की घरात?
महत्वाचा तिसरा चेंडू पाहूया. ओहो, यावेळी लेग स्टिकला बॅट स्विंग केली जाते आणि इथे विशाल विकेट देखील घेत नाही. या सिटीचे येतोय डॉट बॉल. काय करतोय काय बिघडतोय. बॅक टू बॅक 3 चेंडू डॉट. आज वडवाडी संघ जास्तीत जास्त डॉट चेंडू टाकण्याचा पराक्रम केला जातो या वडवाडी संघाकडून. काय गोलंदाजी करतात हा गोलंदाज. जर विचार केला तर तब्बल 10 ते 12 चेंडू तब्बल डॉट टाकले जातात या टीम कडून. मात्र 3 चेंडू, धावा झालेत 9. यावेळी देखील बॅट स्विंग केली जाते आणि इथे येते फक्त एक सिंगल धाव. नाही, डॉट चेंडू. ओके, डॉट चेंडू.
संदीपला बॅटिंग करावं. संदीप शिवाय बॅटिंग कोणाला दिली जाणार नाही. संदीप, तुलाच हे दोन चेंडू चेस करायचे आहेत, बॅटिंग तुलाच करावी लागेल. डॉट घे, चौकार मार, षटकार मार, विकेट सोड, स्टंपांना बॅट लाव. दोन चेंडू तुलाच खेळावे लागतील. महत्वाचे दोन चेंडू, 2 to go. ओ हो, किती टाइम शांत, किती टाइम शांत फटका खेळलाय, पण फटका फसलाय. असा फटका खेळून पहिलेच बॉलला जर आउट झाला असता, नवीन फलंदाजाला बॅटिंग भेटली असती. पहिला चेंडू खेळला असता, पाचव्या चेंडूवरती फटका खेळला आणि विकेटचं पतन. फलंदाज संदीप वरांडे back to the dugout. चला नवीन फलंदाज लगेच जावा. आणि प्लीज निलेश कुठे काय झाला? निलेश कुठे जाऊ नका मित्र प्लीज. पाणी पिऊन पिऊन माझा घसा सुकलाय, थोडं सहकार्य करा. 1-2 शेवटचा चेंडू बाकी असेल. महत्वाची मॅच. सेकंड फलंदाज नवीन पाहतोय कॅप्टन कुल भागवतला पाहतोय. पहिल्या मॅचचा हिरो क्रिश बनला होता पहिल्या मॅच मध्ये. आता थोडं क्रिश नाही तर आता थोडासा जॉन सीना बनावं लागेल आणि बॅटिंग करावी लागेल. ओहो, फटका तर खेळाय, क्वालिटी फटका फसला की काय? कॅचचा कॉल. दोन्ही क्षेत्ररक्षण कॅच होला होते चुकी आणि दोन्ही क्षेत्ररक्षण करतायत चुकी, चुकीला माफी नाही. आणि भागवतच्या बॅटमधून येतोय आल्या आल्या चौकार. 4 धावा, 4 ने धाव फलक जाऊन पोहोचतोय 13च्या घरात, 13. आता समीकरण असेल 12 चेंडू 14 धावांचं. चला लगेच मी ते प्लीज बबन दादा, संदीप दादा लगेच रेडी राहा प्लीज. भागवत थोडं पळत जावा, लगेच मैदानाच्या आतमध्ये उतरा. आपलं आयोजन आपण सहकार्य करा दादा. Thank you so much. जाऊया नेक्स्ट मॅचचा टॉस देखील केला जाणार नाही. सॉरी, लालवाडी संघ वाट पाहतो, मी विसरलो. लालवाडी संघ वाट पाहत बसलाय. ती मॅच असेल सेमीफायनलची मॅच. हॅलो हॅलो हॅलो, चला लगेच उतरा प्लीज. लाईनअप करा मित्र. आंबेकर टीम बघा, थोडंसं चाला, आपल्याला चालायचं आहे, न चालून चालत नाही. हा असं थोडं मैदानाच्या आतमध्ये जोश होतो, जोश. मंगाचे 24 धावा डिपेंड केल्यात, आता करून दाखवायचे आहेत.
किती टिफिन?
14 धावा, नो हरकत. मॅच सोडायची नाही, जोपर्यंत हारत नाही तोपर्यंत मैदान सोडायचं नाही. लढत राहायचं, जिंकत राहायचं, मातीमध्ये खेळत राहायचं, हारत नाही तोपर्यंत मॅच सोडायचं नाही. जाऊया मॅचच्या दिशेने. चला 18 चेंडू
13चं ना?
13 14चं समीकरण.
आईला फोटो बरोबर आहे ना.
चला प्लीज नितीन दादा, आपला ट्वेल्थमध्ये आपल्याला नाव नाही माहिती, प्लीज नॉन स्ट्रायकरचं प्लीज दादा थोडंसं सहकार्य करा. वरणे टीम दादा. सगळे फलंदाज morna एक्सप्रेस विशाल वरंडे. 14 धावेचं समीकरण असेल. सगळ्याला फलंदाज विशाल.
बाकीचे लिहून ठेवतो इथे. सरत्या सरत्या सरत्या.
14 धावेचं समीकरण असेल. महत्वाची मॅच. जाऊया पहिला चेंडू. ओहो, पहिला चेंडू विशाल वरंडे आज थोडंसं शांत होतो की काय बॅटिंग मध्ये. पहिल्या मॅच मध्ये पहिला चेंडू विकेट, या मॅच मध्ये पहिला चेंडू होतो डॉट. काय होतंय काय बिघडतंय, मॅच होऊ शकते. आंबेघर संघ मंगळ 24 धावा डिपेंड केल्यात, आता 14 करतील का, काय होतंय पाहूया. महत्वाची मॅच. पहिला चेंडू होतो डॉट. गोलंदाज पाहतो आपण करणला. ओ या वेळेला फुल टॉस, फुल टॉसला कुठे हा फलंदाज सोडणार आहे. झोपेमध्ये देखील हा फलंदाज फुल टॉस मारू शकतो. आणि तू केली चुकी, त्या चुकीचा मोहतलामध्ये तब्बल 6 धावा. Big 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 षटकार. इरादे फर्स्ट. 6 धावा लागल्यात. दुसऱ्या चेंडूवरती येतो केलं जाते आक्रमण. पहिला चेंडू डॉट, त्याच्यानंतर षटकार. आता समीकरण असेल ते म्हणजे फक्त आणि फक्त 10 धावांचं.
सॉरी, 8 धावा.
6 धावा लागल्या, 2 चेंडू 6 धावा. महत्वाची मॅच. मोठा गोलंदाज करणला पाहतोय. ओहो, या वेळेला इनसाइड आउट. क्रिकेट मधील ब्रह्मास्त्र म्हटलं जाणारा फक्त मरीनचा मरीन ड्राईव्ह आणि विशाल वरंडेचा कव्हर ड्राईव्ह. चेंडू निघून जातोय. वन बाउन्स, सीमारेषा पार. 4 4 4 चौकार. काय फटका सुचवला नजाकत यार. जर तुम्ही रिप्ले टेलिकास्ट पाहू शकता ना मित्र, खरंच क्वालिटी फटका यार. खरंच काय इनसाइड आउट फटका खेळून काढलाय. ऑफसाईडचा चेंडू ऑनसाईडचा चेंडू जो ऑफसाईडला खेचला, नंतर जागा बनवली आणि फटका खेळून काढला. खरंच कौतुक करावं लागेल. येतोय चौकार. धावा झाले 10. महत्वाचे 4 धावांची गरज. येईल का षटकाने मॅच फिनिश होईल का? दोन्ही सरांच्या अपील करू. ओ नाही नाही नाही. विशाल वरंडे शांततेचं क्रिकेट. मॅच फिनिश करण्यासाठी युवा खेळाडूला दिली जाते स्ट्राईक. काय होते स्ट्राईकला फलंदाज पाहतोय आपण.
सेकंड कोण?
कोण? सत्या.
सत्याला पाहतोय, मॅच फिनिश करेल का? ओहो, बॅटची तिकीट, चेंडू निघून जातोय सिंगल एका धावेसाठी. आता फक्त गरज असेल दोन धावांची. चेंडू झालेत 5, 5 चेंडूचा खेळ झालाय.
कोण? अमृत. हां बोल, अमृत बोल.
प्लीज बकासूर सुरेश दादा प्लीज व्यासपीठावरती या. नक्कीच माऊली दादा प्लीज, माऊली दादा जर आपल्याकडे आवाज येतो, माऊली दादा आपण बिझी खूप आहात, ग्रुपवरती चॅटिंग करत. माऊली दादा जर आपण व्यासपीठावरती प्लीज थोडं कमिटीमध्ये प्लीज या. नाही माऊली दादा कधीही व्यासपीठावरती येत नाहीत, तुम्ही या आज. ओके, नो डाऊट दोघांनी या. सुरेश तुम्ही केली या. 2 धावांची गरज. हो हो, फटका खेळून काढला शटल जॅक आणि मॅच फिनिश केली जाते या षटकाराने आणि इथे मॅच जिंकतो अर्थातच न्यू स्टार क्रिकेट संघ.